Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
करंजी येथे गॅस सिलिंडरचा भीषण स्फोट, दोन दुकाने भस्मसात, लाखोंचे नुकसान. पांढरकवडा ते नागपूर नॅशनल हायवे क्रमांक 44 वरील करंजी येथील उड्डाणपुलाच्या खाली असलेल्या दुकानांमध्ये मध्यरात्री भीषण आग लागून दोन दुकाने पूर्णतः भस्मसात झाली. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार दुकानात वापरण्यासाठी ठेवलेला गॅस सिलिंडर मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास अचानक स्फोट झाला. या स्फोटानंतर लागलेल्या आगीत शेजारील दोन दुकानांनाही चटकन आग लागून ती पूर्णपणे जळून खाक झाली. घटनेची माहिती मिळताच पांढरकवडा पोलीस स्टेशन तसेच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने रात्रीच आग नियंत्रणात आणण्यात यश आले. दरम्यान या आगीमुळे व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असून नुकसानीचा तपशील पोलीस आणि महसूल विभागाकडून घेण्यात येत आहे. घटनेचा पुढील तपास पांढरकवडा पोलिसांकडून सुरू आहे. पांढरकवडा महिला प्रतिनिधी कांचन परचाके, करंजी सर्कल प्रतिनिधी कुणाल पेंदोर.